शेंबाळपिंपरीमध्ये मटणाच्या दुकानाचा त्रास होत असल्याने नागरिकांनी केले ठिय्या आंदोलन. शेंबाळपिंपरीमध्ये दलित वस्तीत असलेल्या मटणाच्या दुकानाचा तेथील नागरिकांना त्रास होत असल्याने तेथील नागरिकांनी पोलीस चौकीसमोर ठिय्या आंदोलन केले. या आंदोलनानंतर महसूल विभागातर्फे कारवाईचे आश्वासन देण्यात आले आहे.
बिमार असेल तर कापण्याचा अधिकार देतात.
हं, हं.
इथं डॉक्टर सुद्धा पैसा खाऊन, हप्ता खाऊन आणि गाई बैलाची तस्करी किंवा ते कटाई करतात, त्यांच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा.
हं. हं, हं.
ढोराची बिर्याणी, चिकन बिर्याणी तिथून हटवून टाकावं ही नम्र विनंती शासनाला.
तिथं कोणतं मटण विकलं जातं?
एक ढोराच्या बिर्याणीचं हॉटेल आहे खाजा नावाचं, एक गुलाबची बिर्याणी आहे आणि चिकनचे दोन दुकान आहेत, कोंबड्याचे चिकन वास सुटते आणि त्यांच्यावर ॲट्रॉसिटी ऍक्ट नुसार गुन्हा दाखल करून कडक कारवाई साहेबांनी करावी.
हां. हां. हां.
ही दलित वस्ती अर्थात पोल्ट्री फार्म एक आहे, त्याच्यामुळं माणसं बिमार पडतात.
हं.
कोंबड्याचा रोग जे आहे ते वास बेकार येणं हे येणं, आमच्या विद्यार्थी जाणं येणं करतात, आमच्या माय बहिणीला शाळेत जाणाऱ्या मुलींना त्रास होतो आणि तिथं चिडीमार लोक उपस्थित राहतात.
हं.
आणि माझी विनंती एक अशी आहे की इथं वाळूचा जे ट्रक येते, ट्रॅक्टर येते, त्याची ताबडतोब तहसीलदाराला दखल देण्यात येते की बाबा काहीतरी याला पकडा म्हणून.
हं, हं, हं.
आणि या दुकानाला उठवण्यासाठी तहसीलदाराला एक निवेदन देऊन किंवा नाही जरी दिलं तर जे सांगतात ते मॅसेज देऊन हे रद्द दुकान करण्यात यावे ही नम्र विनंती.
तुमची मागणी आहे की ते दुकानं बंद करण्यात यावं.
बंद करण्यात यावी. हो, न्याय न भेटल्यास
तकलीफ जास्त आहे ना बाळा.
हं.
आम्ही आत्मदहन करणारे माणसं नव्हो, दुकानाची तोडफोड करण्यात येईल.
ठीक.
साहेब.
तुम्ही याची माहिती ग्रामपंचायतला दिली होती का?
हो, दिलेली आहे, 4 वेळा दिलेली आहे.
ग्रामपंचायतचे काय ॲक्शन?
हो, दिलेली आहे. सरपंचाला सांगलेलं आहे, पाटलाला द्यायचं, त्यानं काहीच केलेलं नाही. त्यानं काय नाही, मग ते आज करू उद्या करू असेच करायले.
ग्रामपंचायतचं दुर्लक्ष सर.
हा, दुर्लक्ष आहे.
हां.
ऐकून घ्या.
महसूल विभागामार्फत जी आम्ही जी कारवाई करणार आहोत ती लवकरात लवकर करणार आहोत. ती कारवाई BDO विभाग म्हणजे पंचायत समिती, जिल्हाधिकारी साहेब, पुन्हा आरोग्य विभाग, ग्रामसेवक या सर्व लोकांना आम्ही पत्र देऊन चौकशीची कारवाई लवकरात लवकर पूर्ण करू.
किती दिवसात साहेब?
दिवस म्हणजे आम्ही आता उद्या आजपासून चालूच करतो मी, तर वेळ लागेल ना.
आम्ही तुम्हाला 12 तारीख दिली आहे साहेब.
हो, ठीक आहे, 12 तारीख तोपर्यंत करतो ना
होईल ना?
12 तारीख तुमची अनुचित
साहेब, तुम्ही नोटीस देऊ ते पण त्याला सांगा पण
आम्ही सर्व लोकांना
नाही तर ते पोरगं आलं तर आगाऊ भानगडी करते. ते ऐकत नाही.
आम्ही आमचे 12 तारीख.
नाही नाही, ते ऐकत नाही.